अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी येथे घरफोडी चोरी करणारे आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं 5,20,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतलेत. 22 नोव्हेंबर 2025 ते 24 नोव्हेंबर 2025 दरम्यान कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी येथील रहिवासी प्रमोद धामणे हे त्यांच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नाकरिता गेले होते. त्याच दरम्यान त्यांच्या राहत्या घराचं दरवाजाचं कुलूप आणि दरवाजा कशानं तरी तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत कपाटाचं लॉक तोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम चोरून नेली. याबाबत प्रमोद धामणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी संबंधित गुन्हा उघडकीस आणण्याकरिता पथक तयार करत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून कारवाईकामी रवाना केलं होतं. दरम्यान पथकाने घटना ठिकाणी भेट देत गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाआधारे त्यांना माहिती मिळाली की हा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार कपिल पिंपळे यांनी त्याच्या साथीदारासह केला असून तो कोळपेवाडी परिसरात आहे अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहिती आधारे पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो त्याच्या साथीदारासह आढळून आला. त्याला ताब्यात घेत त्याचं नाव विचारलं असता त्यानं कपिल पिंपळे असं सांगितलं. तर त्याला गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यानं संबंधित गुन्हा साथीदार रोहित जगबंसी, योगेश उदावंत, गड्या उर्फ सोनू शिंदे, नंदू पिंपळे आदींनी केल्याचं त्यांनी सांगितलं. तर आरोपी कपिल पिंपळे यास विश्वासात घेऊन गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्याने 5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 2 विवो कंपनीचे मोबाईल असा एकूण 5,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून पोलिसांनी जप्त केला. तर कपिल पिंपळे याच्या विरुद्ध अहिल्यानगर आणि जळगाव जिल्ह्यात जबरी चोरी, घरफोडीचे 3 गुन्हे दाखल आहे. ताब्यातील आरोपींना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आलं असून कोपरगाव पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Kopargaon, Ahilyanagar.